Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम आहे ती नुकतीच पार पडलेली आहे आणि त्याची फर्स्ट आन्सर की देखील रिलीज झालेली आहे. आता सर्व स्टुडंट्स उत्सुक आहेत की कट ऑफ किती लागणार आहे, तर आपण जीएनएम या पदासाठी अंदाजित कट ऑफ किती लागू शकतोय हे या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, जी तुमची आर आर बी म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्याकडून पॅरामेडिक मेडिकल स्टाफसाठी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि त्यामध्ये नर्सिंग सुप्रिटेंडंट म्हणजे स्टाफ नर्स याच्यासाठी देखील वेकन्सी आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये न्यू बॅच जी आहे एएनएम जेएनएम ची ती सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. आता आपण बघूयात की जीएनएमच्या टोटल वेकन्सी किती होत्या, अंदाजित सर्व कॅटेगरीसाठी किती कट ऑफ जो आहे तो लागू शकणार आहे. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम होती तुम्हाला सर्वांना माहिती की सोळा जुलै ते एकोणीस जुलैच्या दरम्यान पार पडलेली आहे. त्याची फर्स्ट आन्सर की जी आहे तेवीस जुलैला रिलीज झालेली आहे आणि तेवीस जुलै ते पंचवीस जुलै पर्यंत तुम्ही जे ऑब्जेक्शन फॉर्म आहे तो फिलअप करू शकणार आहे जर तुम्हाला आन्सर की मध्ये प्रॉब्लेम वाटत असेल तर. त्याच्यानंतर त्याची सेकंड आन्सर की जी आहे ती पण रिलीज होणार आहे, नॉर्मलायझेशनची प्रोसेस पार पडणार आहे आणि त्याच्यानंतर जो तुमचा फायनल रिझल्ट आहे तो अंदाजे अठ्ठावीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान लागू शकतोय असं नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जीएनएमच्या टोटल एकशे एकतीस वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झाल्या होत्या आणि त्याच्यासाठी बऱ्याच स्टुडंट्सनी जे आहेत ते फॉर्म फिलअप केलेले आहेत, एक्झाम देखील दिलेली आहे. तर आता आपण बघणार आहोत की हे एकशे एकतीस जे काही वेकन्सी होत्या त्यासाठी कट ऑफ जो आहे तो कितीपर्यंत लागू शकतो. मग याच्यामध्ये ओपन कॅटेगरी असेल, O B C, S E B C, S C, S T, N T या सगळ्या कॅटेगरीजमध्ये किती वेकन्सी होत्या आणि त्याच्या अकॉर्डिंगली हा अंदाजे कट ऑफ किती लागू शकतोय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत डिटेलमध्ये. तर बघा, तुम्हाला माहिती आहे की ओपन कॅटेगरीसाठी पंचेचाळीस या टोटल वेकन्सी होत्या आणि मग त्याच्या अकॉर्डिंगली त्याच्या त्या ज्या काही वेकन्सी आहेत आणि त्याच्यासाठी जेवढी कॉम्पिटिशन असणार आहे त्याच्या अकॉर्डिंगली आपण कट ऑफचा स्कोअर बघणार आहोत. तर मेल आणि फिमेलसाठी हा कट ऑफ स्कोअर बघतोय आपण. तर ओपन कॅटेगरी कॅटेगरीतील ज्या पंचेचाळीस वेकन्सीज आहेत त्याच्यासाठी मेल आणि फिमेल, मेल जो यांचा स्कोअर कट ऑफ जो आहे तो एकशे सहासष्ट लागू शकतोय आणि महिलांसाठी दोन चार मार्क त्यापेक्षा कमी म्हणजे एकशे साठच्या दरम्यान जो आहे तुमचा कट ऑफ लागू शकणार आहे. त्यामुळे जर तुम्ही जीएनएम ची एक्झाम दिली असेल आणि तुम्ही ओपन कॅटेगरीमधून दिली असेल, महिला असाल किंवा पुरुष असाल तर एकशे साठ ते एकशे सहासष्ट पर्यंत जर तुम्हाला मार्क असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त येत असतील तर तुम्ही कन्सिडर करायचं आहे की तुम्ही सेफ झोनमध्ये आहात, तुमचं सिलेक्शन किंवा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होण्याचे चान्सेस मॅक्झिमम असणार आहेत.
ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी कॅटेगरी आहे ओबीसी, त्याच्यासाठी एकोणतीस एवढ्या वेकन्सीज होत्या आणि तुमचा जो कट ऑफचा स्कोर आहे मेलचा एकशे साठ पर्यंत असणार आहे, फिमेलचा त्यापेक्षा चार पाच मार्क कमी म्हणजे one fifty five to one फिफ्टीच्या रेंजमध्ये हा स्कोर असण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी आहे, त्यांच्या तेरा वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या होत्या आणि त्याच्या अकॉर्डिंगली हे जे काही कट ऑफ मार्क्स आहेत ते मेलसाठी एकशे बासष्ट असणार आहेत आणि महिलांसाठी एकशे एकशे साठ किंवा चार पाच मार्क कमी त्यापेक्षा, म्हणजे एकशे बावन्न ते एकशे पंचावन्नच्या दरम्यान जर तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही कन्सिडर करू शकता की हा तुमचा सेफ स्कोर असणार आहे. एसईबीसी कॅटेगरीसाठी पण सेमच, म्हणजे तेरा वेकन्सी होत्या आणि तुमचा जो स्कोर आहे तो कट ऑफचा स्कोर मेलसाठी एकशे चौसष्ट असणार आहे आणि फिमेलसाठी जर तुम्हाला एकशे अठ्ठावन्न किंवा एकशे साठच्या आसपास जर मार्क असतील तर तुम्ही कन्सिडर करू शकता की तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. त्यानंतर कॅटेगरी आहे एस सी आणि एस टीच्या तेरा जागा ज्या आहेत त्याच्या तेरा जागांसाठी वेकन्सी आलेली होती आणि त्यामध्ये दीडशे मार्क्स जर तुम्हाला, तुम्ही मेल कॅटेगरी असाल तर तुम्हाला दीडशे मार्क्स जर मिळत असतील तर कट ऑफ तुमचा तो क्लिअर होऊन जाणार आहे. एवढे कट ऑफ मार्क्स जाण्याची अंदाजित शक्यता आहे. आणि फिमेल असाल तर वन फोर्टी पर्यंत जर तुमचा स्कोर येत असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असणार आहात. कट ऑफ एकशे अडोतीस एकशे चाळीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर एस सी कॅटेगरीमध्ये बघा दहा टोटल वेकन्सी होत्या एस टी कॅटेगरीसाठी आणि स्कोर जो आहे वन फोर्टी फोर एवढा असणार असणार आहे. फिमेल असाल असाल तर एकशे चाळीसच्या आसपास हा स्कोर जाऊ शकतोय, म्हणजे कमी होऊन एकशे चाळीस पर्यंत जर तुम्हाला मार्क्स असतील तर अंदाजे कट ऑफ तुमचा क्लिअर होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला माहिती आहे की जेएनएम मध्ये एनटीसी, एनटीडी, अंशकालीन खेळाडू यांच्यासाठी पण वेकन्सी आल्या होत्या. तर या सगळ्यांसाठी जे आहेत अंदाजित कट ऑफ किती लागू शकतोय हे आपण पाहणार आहोत. तर एनटीसी कॅटेगरीसाठी दोन वेकन्सी होत्या आणि एकशे चाळीस प्लस जर तुमचा स्कोर असेल तर अंदाजित कट ऑफ तेवढाच जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर एनटीडी कॅटेगरी पाहूयात, त्याच्यामध्ये पण दोन एवढ्या वेकन्सी होत्या आणि एकशे चाळीस ते एकशे चव्वेचाळीस एवढा जर तुमचा स्कोर येत असेल तर अंदाजित कट ऑफ पण एकशे चाळीस ते एकशे चव्वेचाळीस पर्यंत जाऊ शकतोय आणि तुमचा सेफ स्कोर तुम्ही कन्सिडर करू शकणार आहात. त्यानंतर आहेत अंशकालीन. तर अंशकालीन जे काही उमेदवार आहेत त्यांच्या बारा वेकन्सीज होत्या आणि तुमचा जो स्कोर एकशे दहाच्या आसपास असेल तर कट ऑफ जो आहे तो क्लिअर होण्याचे चान्सेस आहेत. कट ऑफ पण एकशे दहाच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहेत खेळाडू, त्यांच्यासाठी सात वेकन्सी होत्या आणि कट ऑफ अंदाजे एकशे तीस प्लस लागू शकतोय. त्यानंतर आहेत माजी सैनिक, यांच्या अठरा वेकन्सी होत्या आणि अंदाजात अंदाजे कट ऑफ जो आहे तो हंड्रेड किंवा हंड्रेड प्लस एक दोन मार्क पुढे मागे असे तुम्हाला कन्सिडर करायचे आहेत, तेवढा कट ऑफ जो आहे तो लागणार आहे.
अनाथ जर अनाथ उमेदवार जे आहेत त्यांच्या दोन वेकन्सी होत्या आणि त्याच्यासाठी कट ऑफ जो आहे तो वन वन झिरो फोर म्हणजे एकशे चार मार्क्स हा एवढा जाऊ शकतो. त्यानंतर आहेत प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त. तर प्रकल्पग्रस्तांच्या सात एवढ्या वेकन्सी होत्या म्हणजे झिरो सेवन आणि एकशे वीसच्या आसपास जर तुमचा स्कोअर जात असेल तर तो तेवढा अंदाजित कट ऑफ आपण कन्सिडर करू शकतोय. एकशे वीस स्कोअर तुम्ही सेफ स्कोअर म्हणून कन्सिडर करू शकणार आहात. त्यानंतर आहेत भूकंपग्रस्त आणि भूकंपग्रस्तांच्या पण दोन वेकन्सीज होत्या आणि तुमचा स्कोअर एकशे चौदाच्या आसपास असेल तर तुम्ही कन्सिडर करू शकता की तुमचा जो स्कोअर आहे तो सेफ स्कोअर असणार आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की जीएनएमच्या ज्या काही एकशे एकतीस वेकन्सीज आलेल्या होत्या तर त्यामध्ये ह्या कॅटेगरी वाईज कट ऑफ जो आहे तो किती जाण्याची शक्यता आहे याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन. आणि लक्षात घ्या, तुमची जी सेकंड आन्सर की आता तर फर्स्ट आन्सर की जी आहे ती रिलीज झालेली आहे तेवीस जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान. त्याच्यानंतर तुमची सेकंड आन्सर की जी आहे ती रिलीज होणार आहे, ती प्रोसेस व्हायला थोडासा टाइम लागणार आहे आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन जे आहे ते केलं जाणार आहे. कारण काही लोकांचं असं म्हणणं आहे की काही शिफ्टमध्ये पेपर थोडासा डिफिकल्ट वाटला, काही शिफ्टमध्ये इझी वाटला, मग त्या केसमध्ये सर्वांना समान न्याय मिळावा याच्यासाठी हे नॉर्मलायझेशन जे आहे ते केलं जाणार आहे. आणि त्यानंतर तुमचा जो फायनल रिझल्ट आहे तो अठ्ठावीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान अंदाजे लागू शकतोय आणि हे नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेलं आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जीएनएमचा अंदाजित कट ऑफ जो आहे तो किती लागू शकतोय आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. त्यानंतर बघा, एएनएम, जेएनएम आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच लेक्चर जे आहेत ते तुमचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत. याचा अर्थ तुम्ही जर जॉब करत असाल किंवा वर्किंग प्रोफेशनल असाल, महिला ज्या आहेत त्या गृहिणी असतील आणि त्यांना शक्य होत नाहीये लाईव्ह लेक्चर अटेंड करणं, तर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर्स जे आहेत तुम्हाला ऍपमध्ये दिसू शक दिसू शकणार आहेत. म्हणजे तुम्ही कधीही तुमच्या टाइमच्या अकॉर्डिंगली ते लेक्चर जे आहेत पाहू शकणार आहात. तर या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या जेएनएमच्या वेकन्सी आलेल्या होत्या त्या रिगार्डिंग कट ऑफ किती जाऊ शकतं याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. या चॅनलच्या माध्यमातून अशीच इन्फॉर्मेशन जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.